मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे घेवडी. चला तर मग वेळ न घालवता अगदी झटपट पद्धतीमध्ये गावरान पद्धतीची पाहूया घेवडी. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, घेवडी तयार करण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी जिरी घालून घ्यायची आणि जिरी छान फुलली की मग त्यामध्ये इथे मी हिरवी हिरव्या मिरचीचे मोठे असे काप तयार करून घेतले आहेत, ते घालून घ्यायचे आणि लगेचच त्यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा आहे, मिरची ही सॉफ्ट पडेपर्यंत. तर पहा, दोन ते तीन मिनिटं कांदा छान असा परतून घेतला आहे. आता एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये जे आपण खोडून घेतलेली ती घेवडी घालून घेऊया. इथे ही घेवडी खूपच मोठी होती. आता घेवडी आणि कांदा एकत्र पुन्हा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा इथं आपण पूर्णपणे परतवून नव्हता घेतलेला. आता यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचं आहे. आता छान असं पुन्हा परतून घेऊया मीठ. आता मीडियम फ्लेमवरती त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटांसाठी पूर्ण परतवून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे आपल्याला घेवडी बिना पाणी घालता. तर पहा, पाच मिनिटांनी छान अशी शेंग आपली वाफवली आहे. पहा, इथे मिरची ऑप्शनल होती, तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया थोडीशी हळद आणि घरचा लाल तिखट मसाला. इथे मिरचीचा वापर केला आहे म्हणून घरचा लाल तिखट मसाला कमी घालते. आता छान परतून घ्यायचं हेही.
आणि आता यामध्ये घालून घेऊया दाण्याचं कूट. पण इथे मी भाजून घेतलेली होती, तुम्ही हे भाजूनच घ्या, छान लागते चवीला. आता हेही छान असं परतून घ्या. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला घालायचं नसेल तर काही हरकत नाही, पण इथे मी थोडा पाण्याचा वापर करणार आहे, जास्त नाही, थोडं पाणी घेतले पहा. तुम्हाला जर नसेल पाणी घालायचं तर काही हरकत नाही. शेंगा आपले पूर्ण वापरले आहे पहा. आता इथे मी तीन ते चार मिनटं लो फ्लेमवरती वाफवून घेणार आहे. आणि पहा तीन ते चार मिनिटांनी पाहूया आपण. तर पहा किती छान भाजी झाली आहे. थोडीशी कूट लागले खाली. तर पहा गावरान पद्धतीची झटपट घेवडीची भाजी किती छान झाली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.